आषाढ महिना सुरू झाला की महाराष्ट्रात घरोघरी तळणीचे पदार्थ बनवले जातात, त्यालाच आखाड तळणे असे सुद्धा म्हणतात. त्यात मी आज खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहेत. याच्यात साखर वापरली नाही, गहू आणि गव्हाचे पीठ आणि गूळ वापरून बनवले आहेत. एकदम खुसखुशीत होतात, नक्की ट्राय करा. तर इथे कापण्या बनवण्यासाठी एक कप एवढा गूळ घेतलेला आहे आणि जेवढा गूळ घेतला आहे तेवढंच पाणी वापरायचं आहे. एक कप पाणी याच्यात ॲड केलं आहे. आता हे आपल्याला गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे गूळ आपला पटकन विरघळला जातो आणि विरघळलेल्या गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता गूळ पाण्यामध्ये वितळला गेला आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये दीड कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. पाव कप बेसन पीठ घालायचं आहे, साधारण तीन चमचे एवढं बेसन पीठ घालायचं आहे. आणि कापण्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी दोन चमचे रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे कापण्या खायला छान लागतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे त्याची टेस्ट आणखी वाढते. इथे मी बडीशोप आणि सुंठ याची पूड बनवली आहे. बडीशेप आणि सुंठ सुरुवातीला भाजून घेऊन नंतर मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आहे. बडीशेप आणि सुंठ घातल्यामुळे कापण्या खायला छान लागतात. आता इथे तुपाचं मोहन घालायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने मी तीन चमचे एवढं तूप घेतलं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आहे आणि या बनवलेल्या मोहनमध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि पीठ जर छान वरती येत असेल तर मोहन आपलं परफेक्ट गरम झालं आहे असं समजायचं. आता हे तुपाचं मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित चोळल्यामुळे सुद्धा कापण्या छान खुसखुशीत होतात. गुळाचं पाणी देखील थंड झालं आहे, ते चाळणीने मी गाळून घेतलं आहे. गाळून घेतल्यामुळे गुळातील कचरा वरती निघून जातो. गुळाचं पाणी घालून आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जर गुळाचं पाणी तुमचं जास्त असेल तर आणखी थोडीशी याच्यात कणिक म्हणजे गव्हाचं पीठ ॲड केलं तरी देखील चालते. तर इथे थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं मी पीठ भिजवून घेत आहे. बघू शकता पीठ आपलं जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं मळून झालं आहे. आता हे दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर त्यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडंसं जास्त थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि चाकूने आपल्याला याचे कापण्या बनवून घ्यायच्या आहेत.
का जर तुम्ही ही चपाती जास्त पातळ ठेवली तर कापण्या कडक होतात आणि थोडीशी जाड ठेवली तर खुसखुशीत होतात. तर या पद्धतीने इथे मी कापण्या कट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व कापण्या एकदमच बनवून घेत आहे व नंतर तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कापणी मी कितपत जाड ठेवली आहे. जास्त पातळ जर ठेवली तर कडक होतात. तर मीडियम साईजची इथे बनवून झाली आहे. याला तुम्ही खसखससुद्धा वरतून लावू शकता. आणि इकडे गॅसवर मीडियम तेल गरम झाल्यानंतर कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कापण्या या छान तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता कलर एकदम छान आला आहे. इथे मी काढून घेत आहे. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कापण्या मी तळून घेणार आहे. खायला खूप टेस्टी लागतात, लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. नक्की एकदा बनवून पहा. तर इथे मी सर्व कापण्या तळून घेतल्या आहेत आणि रंग तुम्ही बघू शकता एकदम छान असा आला आहे, टेक्स्चरसुद्धा छान आलं आहे. इथे मी तोडूनसुद्धा दाखवत आहे. एकदम खुसखुशीत अशा आपल्या आपल्या कापण्या झाल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.